ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. आजची विशेष बातमी. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या उपस्थितीत शेख नईम शेख लाल यांचा शेकडो कार्यकर्त्यासह काँग्रेसमध्ये प्रवेश. हिंगोली विधानसभेचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत आज त्यांनी शेकडो कार्यकर्त्यासह माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या उपस्थितीत आपली स्वतःची संघटना काँग्रेसमध्ये विलीन करून प्रवेश घेतला. शेख नईम शेख लाल यांनी यापूर्वी समाजवादी पक्षाची जिल्हाध्यक्षपदाची धुरा यशस्वीपणे पार पाडून जिल्ह्यामध्ये संघटन वाढीसाठी महत्त्वाचे कार्य केले होते. त्यानंतर विचारांच्या मतभेदामुळे त्यांनी स्वतःची राष्ट्रीय लोकमंच ही संघटना स्थापन करून आपली वेगळी राजकीय ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीपासूनच त्यांना सामाजिक कार्याची आवड असल्यामुळे अनेक आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेऊन आंदोलनाच्या माध्यमातून शासनाशी भांडून महत्त्वाच्या प्रश्नाकडे सरकारचे लक्ष वेधलेले आहे. आपल्या राजकीय आणि सामाजिक कार्यामुळे त्यांनी हिंगोली शहरासह हिंगोली जिल्ह्यामध्ये आपले संघटन मजबूत केलेले दिसून येते. आज शेख नईम शेख लाल यांनी हिंगोली विधानसभेचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यासह काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. यावेळी आमदार अमरनाथ राजूरकर, डॉक्टर अंकुशराव देवसरकर, दिलीपराव देसाई जिल्हा अध्यक्ष, भास्करराव बेंगाळ तालुका अध्यक्ष, बापूराव पाटील तालुका अध्यक्ष, पवन उपाध्ये शहर अध्यक्ष, दाजीबा पाटील, संतोष जगताप, साद अहमद जिल्हाध्यक्ष अल्पसंख्याक विभाग, आबेद अली जागीरदार महाराष्ट्र उपाध्यक्ष अल्पसंख्याक विभाग उपस्थित होते. यावेळी शेख नईम शेख लाल यांच्यासह शेख नोमान नावेद नईम, रवी जयस्वाल, साद अहमद, शेख बासित, शेख आवेज, पठाण साजिद खान, शाहनवाज हुसेन, सतीश लोणकर, सय्यद शौकत, मोहम्मद जावेद चाऊस, शेख अफरोज, शेख अतीक शेख लाल, मोहम्मद आमेर, मोहम्मद तौहीद, मोहम्मद परवेज, पठाण आलम खान, पठाण रऊफ खान, सय्यद गौस, पठाण कलीम खान, पठाण युसुफ खान, राजकुमार जावळे, संदीप बुख्तर, रणवीर, मोहम्मद आकिब, मोहम्मद शकील, खालिद पटेल, शेख शकील, शेख अदनान पैलवान, शेख हाशिर पैलवान, शेख आकिब अनीस, शेख उबेद अतीक आदीसह मोठ्या संख्येने पदाधिकारी व स्वयंसेवकांनी प्रवेश घेतला. या प्रवेशाबद्दल लोकांकडून स्वागत केले जात आहे. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.
A7.